नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन. आज आपण गुरुपुष्पामृत योग म्हणजे काय जाणून घेऊया त्याचे महत्त्व. गुरुवारी पुष्प नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्पामृत योग श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्पामृत योग फार क्वचितच बनतं. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. साधकासाठी फायदेशीर गुरुपुष्पामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्पामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्पामृत योग पूजा, मंत्रतंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. पुष्य नक्षत्र म्हणजे काय? पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचे आधीचं नाव तिष्य असे. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे.
त्यांच्या मतानुसार गाईचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गाईच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात तीन तारका दिसतात, जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांती वर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. आता आपण गुरुपुष्प अमृताच्या दिवशी काय करावे ते ऐकणार आहोत. गुरुपुष्पामृत योगात ह्या गोष्टी करा. गुरुपुष्पामृत योग असताना लक्ष्मीनारायणची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्रीम ही दारिद्र्य विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा माळजप करा. यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. गुरुपुष्प योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे रखडलेले स किंवा अडकलेले आर्थिक व्यवहार पार पडतात. गुरुपुष्प योगाच्या दिवशी दुकानात किंवा व्यवसाय करतो त्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी. यामुळे आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी देखील गुरुपुष्प योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. या नारळाची वि-, विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही धनधान्याचीही कमी राहत नाही, आर्थिक वृद्धी होते. कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. नियमितपणे या दोन्ही गोष्टीचे पठण केल्याने एखाद्याला वैभवानी संपत्ती मिळते, शत्रूपासून मुक्ती मिळते. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर गुरुपुष्पामृत योगात हळद खरेदी करा. या योगात हळद खरेदी करणंही शुभ मानतात. त्यामुळे तुमचे कार्य यशस्वी होईल. दहा रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. जय गजानन.